कासेगाव म्हणजेच हिंद केसरी कासेगावचं मैदान पार पडलं आणि त्यात अं, bakasur आपल्या सर्वांचा दशम हिंद केसरी bakasur आणि त्याच्या गावचा जलवा फायनलचा मानकरी ठरला आणि ते सारथ्य केलं बबलू चाचांनी. बबलू चाचा, आपलं पहिल्यांदा अभिनंदन. कशी पळाली आज गाडी?
चांगली पाहिली गाडी.
अं, कसं वाटतं एकंदरीत जलवा आणि bakasur, काय सांगाल?
नाही, गाडी चांगलीच पाहिली, त्याला आपण पाहिलं.
अं, चाल ना, नक्कीच. आणि फायनलला कसं काय, म्हणजे फायनलचा मानकरी झाला पण गाडी पण चांगली पळाली, पण फायनल काय आलं?
हो. गाडी वाईज फायनल आमची पाहिली नाही आता जरा.
दुखापत तुम्हाला झाली होती तरी पण तुम्ही सारथ्य केलं, काय सांगाल?
काय नाही, असं जास्त काय नाही, मुक्का मारायला जरा, बाकी नाही.
पण नक्कीच बबलू दा, आपल्या गटाला आणि सेमीला गाडी कशी पळाली होती, काय सांगाल?
एक नंबर पाहिली गाडी गटाला.
कारण आज तुमचं कौतुक खूप झालं होतं, कारण गाडी bakasurने आणि जलवाने तोंडावर निकाल घेतो म्हणजे घेतो हे सिद्धच केलं होतं आणि तुम्ही सारथ्य केलं होतं.
हो, घेतला.
अक्षरशः कौतुकांचा तुमचा भर झाला होता. काय सांगाल?
काय असं आता.
त्याच्या आज अं, नियोजन अं, पायऱ्याचं तुम्हीच केलं होतं, म्हणजे वासरू तुमच्या बघण्यातला एक हा.
मामाने केलं मामाने केलं होतं.
ह्याच्या आधी पण अं, दोन मैदानामध्ये पळालो होतं, त्या ठिकाणी पण तुम्ही बघितलं होतं.
हो.
अं, जलवाबद्दल काय सांगाल?
नाही, वासरू भविष्यात उमटल.
बर.
चांगलं वासरू आहे ते, काही विषय नाही वासरू हो.
चांगलं आहे. बाकी आता तुम-
अं, bakasurचं पुढचं नियोजन कसं असणार काय?
तर आपल्याला काय माहित नाही ते. मामा
आपल्या भागातलं मैदान आणि तुम्ही bakasur तुम्हाला नाराज केला, तुमच्या भागातलं मैदान आहे.
नाही, ते मला कधीच नाही करत आहे.
नक्कीच. आणि काय सांगाल bakasurचा आजचा पळ एकंदरीत कसा वाटला?
हो.
कारण मैदान पण आजचं हिंद केसरी होतं आणि परत हिंद केसरीचा.
bakasur मैदान असलं ना, असलं मोठं मैदान असलं की बैल जास्त कधी पळतो.
नक्कीच चाचा.
हा.
आणि दुखापत तुम्हाला जास्त झालेली नाहीये, म्हणजे कारण प्रेक्षकांच्या खूप कमेंट आलं होतं की चाचा कसे आहेत, चाचा कसे आहेत.
न- नाही जास्त झालं नाही. आहे, व्यवस्थित आहे, काय अडचण नाही.
नक्कीच चाचा, तुम्ही आज परत एकदा हिंद केसरीचा मान मिळवलाय. bakasur अजून तुम्हाला हिंद केसरी भरपूर करणार आणि नक्कीच तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा भविष्यासाठी.
हो, करणार करणार करणार. धन्यवाद.
पुढील वाटचाल चाचा, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
Thank you.